नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण रोजच्या जेवणातील थाळी पाहणार आहोत. कमी वेळात आणि सोप्या पद्धतीने यातील भाज्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. प्रत्येक भाजीसाठी आवश्यक सामग्री आणि कृती सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे, जेणेकरून तुम्ही सहजरित्या ही घरच्या घरी तयार करू शकाल. यामध्ये आपण घेवड्याची सुकी भाजी, दोडक्याचा रस्सा आणि वरण भात कशा प्रकारे बनवणार आहोत ते पाहूया. सुरुवातीला आपण घेवड्याची शेंग बनवणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी आपण अर्धा किलो घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि या धुवून स्वच्छ निवडून घ्यायच्या आहेत. हे पहा, यामध्ये किडे असतात, त्यासाठी आपण या निवडून पाहिलेले आहेत. कढईमध्ये तेल गरम झालेले आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे. जिरे मोहरी चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण टेचून घेतलेला लसूण एक चमचा घातलेला आहे आणि त्यानंतर या ठिकाणी आपण अर्धा टोमॅटो बारीक कट केलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. हे सर्व घालून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि ते परतून झाल्यानंतर यामध्ये आपण काळा मसाला एक चमचा घेतलेला आहे आणि तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर सुरुवातीला आपण निवडून घेतलेल्या घेवड्याच्या शेंगा घालायच्या आहेत आणि हे चांगले परतून घ्यायचे आहे. मसाला या ठिकाणी तुम्हाला किती तिखट हवे आहे त्याप्रमाणे मसाला कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. मीठ घातल्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर याच्यावरती घालून घ्यायची आहे आणि नंतर शेंग शिजण्यापुरते यामध्ये पाणी घालून घेतलेले आहे. पाणी घातल्यानंतर हे पुन्हा आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. याच्यावरती झाकण ठेवून आपण दहा मिनिटासाठी हे शिजवून घेणार आहोत. आपण गरम पाणी घातलेले आहे, त्यामुळे घेवड्याची शेंग लगेच शिजली जाते. शेंग शिजलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट चार चमचे घालून घ्यायचा आहे. कूट घालून झाल्यानंतर हे पुन्हा आपण एखाद मिनिट मीडियम गॅसवर चांगले परतून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपली घेवड्याची शेंग मस्त अशी तयार झालेली आहे. अगदी झटपट आणि पटकन अशी ही घेवड्याची शेंग या ठिकाणी तयार झालेली आहे. थाळीमधील सुकी भाजी आपली तयार करून झाल्यानंतर आपण या ठिकाणी रस्सा भाजी करणार आहोत. त्यासाठी आपण दोडक्याची रस्सा भाजी करणार आहोत. दोडके अर्धा किलो घेतलेले आहे. सुरुवातीला आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि धुवून घेतल्यानंतर अशा प्रकारे याच्या सर्व शिरा काढून घ्यायच्या आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोडक्याच्या आपण सर्व शिरा काढून झालेल्या आहे. त्यानंतर याचे तुकडे कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे याचे लहान आकारामध्ये आपण तुकडे कट केल्यानंतर याला मधोमध चाकूने कट करायचे आहे. या ठिकाणी सर्व दोडके अशाच प्रकारे आपण चाकूने मधोमध कट करून घेतलेले आहे. मसाला काढून घेणार आहोत. त्यासाठी आपण अर्धा कप ओले खोबरे घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत. लसणाच्या पाकळ्या सात ते आठ घातलेल्या आहेत आणि हे आपण मिक्सरला बारीक असे फिरवून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक अशी ही पेस्ट तयार झालेली आहे. त्यानंतर कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल चांगले गरम झालेले आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालून घेतलेले आहे. दोन्ही चांगले तडतडलेले आहे. त्यामध्ये आपण दोन तमालपत्र घातलेले आहे आणि चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग आणि तमालपत्र हे सर्व घालून झाल्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक असा कट केलेला आहे आणि तो आपण तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे.
टोमॅटो या ठिकाणी चांगला मऊ झालेला आहे. त्यानंतर मिक्सरला वाटून घेतलेला मसाला घालायचा आहे आणि हे चांगले आपण परतून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि एक चमचा आपण धना पावडर घालून घ्यायचे आहे. नंतर घरगुती काळा मसाला घालून हे चांगले आपण परतून घेणार आहोत. या ठिकाणी तेल सुटेपर्यंत आपण हे मसाला परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण चिरून घेतलेले दोडके घालायचे आहे आणि दोडके घातल्यानंतर आपण हे चांगले एखाद मिनिट मीडियम गॅसवर चांगले परतून घेणार आहोत. त्यामुळे दोडक्याला चांगला मसाला लागला जातो. नंतर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे आणि पुन्हा हे चांगले परतून घ्यायचे आहे. यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. गरम पाण्यामुळे भाजी पटकन शिजली जाते आणि तुम्हाला रस्सा किती हवा आहे त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे आणि झाकण ठेवून हे पंधरा मिनिटासाठी आपण शिजवून घ्यायचे आहे. पंधरा मिनिटानंतर दोडक्याचा रस्सा मस्त असा शिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता याला तरी देखील मस्त आलेली आहे. दोडका आपला या ठिकाणी शिजला की नाही ते पाहूया. चमच्याने तोडल्यानंतर दोडका लगेच तुटला जातो, म्हणजे या ठिकाणी आपली दोडक्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण वरण करून घेणार आहोत. त्यासाठी मुगाची डाळ आपण अर्धा कप घेतलेली आहे. स्वच्छ धुवून ही डाळ कुकरमध्ये घातलेली आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि पाव चमचा हळद घालायची आहे. मीठ आणि हळद घालूनच ही डाळ आपण कुकरला लावून घेणार आहोत. या ठिकाणी आपण कुकरला लावताना दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कुकरला लावून डाळ तयार झालेली आहे. त्यानंतर डाळीला आपण तडका देणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी या ठिकाणी चांगली तडतडलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. चिमूटभर हिंग घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण एक चमचा टेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. अर्धा टोमॅटो आपण बारीक कट केलेला आहे तो घातलेला आहे आणि नंतर हिरव्या मिरच्या आपण बारीक चिरलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी आपण हे चांगले परतून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आपण तडक्यामध्येच घालून घेणार आहोत आणि चांगली परतून घ्यायची आहे. त्यामुळे वरण आपले एकदम मस्त असे खमंग लागते, म्हणून आपण कोथिंबीर तेलात परतून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेली आपण डाळ घालून घ्यायची आहे. सर्व डाळ यामध्ये घालून घेतलेली आहे, हे पहा. त्यानंतर त्याच कुकरच्या भांड्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचे आहे आणि ते पाणी डाळीमध्ये घालायचे आहे. म्हणजे तुम्हाला वरण किती पातळ हवे आहे त्याप्रमाणे पाणी घालून हे चांगले मीडियम गॅसवर उकळून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले वरण देखील फोडणीचे तयार झालेले आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी भात तयार करणार आहोत. भातासाठी आपण या ठिकाणी एक कप इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तांदूळ या ठिकाणी स्वच्छ निवडून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घालून आपण धुवून घ्यायचं आहे. तुम्ही तांदूळ कोणताही घेऊ शकता आणि तांदूळ आपण धुवून घेतल्यानंतर कुकरमध्ये आपण तांदूळ या ठिकाणी घालून घेणार आहोत. तांदूळ घातल्यानंतर यामध्ये तांदूळ बुडेल एवढे पाणी घालून घ्यायचे आहे.
आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. या ठिकाणी आपण मीठ घालून हे चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि कुकरचे झाकण लावायचे आहे आणि याला मीडियम गॅसवर दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. झाकण लावल्यानंतर आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवली होती आणि मीडियम गॅसवरच याला दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी भात आपला मस्त असा शिजलेला आहे. कुकरमध्ये या ठिकाणी भात केल्यामुळे एकदम मोकळा असा भात या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मोकळा असा हा सुटसुटीत भात तयार झालेला आहे. त्यानंतर आपण ताट करायला घेऊया. ताटामध्ये आपण घेवड्याची सुकी भाजी तयार केलेली आहे. त्यानंतर दोडक्याचा रस्सा, एकदम सोप्या पद्धतीने दोडक्याचा रस्सा कसा करायचा ते या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे. दोडक्याचा रस्सा झाल्यानंतर या ठिकाणी आपण इंद्रायणी तांदळाचा भात केलेला आहे. एकदम मऊ आणि लुसलुशीत असा भात या ठिकाणी दोन शिट्ट्यामध्ये तयार झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण फोडणीचे म्हणजेच मुगाच्या डाळीचे वरण तयार केलेले आहे. मुगाच्या डाळीला फोडणी देऊन मस्त असे हे वरण तयार झालेले आहे. हे वरण घालून झाल्यानंतर त्याबरोबर आपण चपाती घेतलेली आहे. तसेच सलादमध्ये आपण काकडी आणि गाजर घेतलेले आहे. कट केलेले लिंबू आणि गोडाचा पदार्थमध्ये आपण श्रीखंड घेतलेला आहे. या ठिकाणी आपली ही रोजच्या जेवणाची थाली तयार झालेली आहे आणि आपली महाराष्ट्रीयन रोजच्या जेवणातली थाळी तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकनही करता येते. या ठिकाणी तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Shreya CORNERला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढील रेसिपीमध्ये.